नमस्कार, हे आज आपण दोडामार्गच्या पूरस्थितीचा आढावा घेणार आहोत. मी आत्ता या ठिकाणी जो आहे तो दोडामार्ग बांदा राज्यमार्गावरील हे मणेरी पूल आहे आणि माझ्या मागे तिलारी नदीला जी पूरस्थिती निर्माण झालेली आहे, तिलारी नदी कशा पद्धतीने दुथडी भरून वाहते हे सगळं चित्र आपण पाहू शकतो. आणि ही पूरस्थिती पाहण्यासाठी सुद्धा या मणेरी पुलावर नागरिकांची आत्ता गर्दी होत आहे. नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल होत आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी माझ्या मागे आत्ता जी परिस्थिती आहे ही पूरस्थिती या ठिकाणी अधोरेखित होते. कशा पद्धतीने तिलारी नदी पात्र ओलांडून वाहत आहे, तिलारी नदीच्या पात्राच्या बाहेर ही केळी बागायती आणि सुद्धा या ठिकाणी दिसते ती पाण्याखाली गेलेली आहेत. आणि एकूणच जर संपूर्ण परिस्थिती बघितली तर विहिरी आणि सुद्धा नळ योजनाच्या ज्या आहेत दोडामार्गच्या त्यासुद्धा या ठिकाणी पुराच्या पाण्याखाली गेल्याचं चित्र पाहायला मिळतं. दोडामार्ग तालुक्यात काल रात्रीपासून धुवाधार पाऊस या ठिकाणी होतो आणि तिलारीमध्ये गेल्या 24 तासात 221 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. आणि त्यामुळे ही परिस्थिती जर पाहिली आता तर या ठिकाणी कुठेतरी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तिलारी प्रकल्पाकडून सुद्धा या ठिकाणी संपूर्ण दोडामार्ग तालुक्याला सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तिलारी धरणामध्ये जवळपास 87% इतका पाणीसाठा झालेला असून पावसाची संततधार आहे ती कायम आहे. आत्ता 11 नंतर कुठेतरी थोडासा पाऊस कमी झालेला असला तरी तिलारी खोऱ्यात मात्र पावसाची जी परिस्थिती आहे ती तशीच आहे आणि धरणात जो पाणीसाठा मोठ्या प्रमाणात झालेला आहे तो विसर्ग सुद्धा आता मोठ्या प्रमाणात वाढू लागलेला. हा विसर्ग जवळपास तासा तासाने वेगळ्या वेगाने या ठिकाणी वाढतोय आणि जी 41.60 मीटर इतकी तिलारी नदी पातळीची नदीची जी इशारा पातळी आहे ती आत्ता 41.10 इतक्या पात्रतेपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे अर्धा मीटर जरी नदीची पातळी वाढली तरी या ठिकाणी तिलारीला एकूणच दोडामार्ग तालुक्याला तिलारी नदीमुळे पूरस्थितीचा फटका बसू शकतो आणि त्याचमुळे तिलारीच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी या ठिकाणी संपूर्ण तालुकावासियांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. जर अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडू नका, अशा प्रकारचे जे आवाहन आहे ते तिलारीचे कार्यकारी अभियंता विनायक जाधव यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि भेडशीमध्ये सुद्धा आता जी दोडामार्ग आणि तिलारी हा राज्यमार्ग आहे तो सुद्धा भेडशीतील दोन्ही पुलं, जे नवीन पूल बांधलेला आहे त्या ठिकाणी सकाळी मोठी दुर्घटना होता होता वाचली. दोन वाहनं जी आहेत ती चुकीच्या पद्धतीने या पुराच्या पाण्यात फसलेली होती. सुदैवाने पोलिसांनी प्रसंगावधान राखून या दोन्ही कारमधील एक कार होती आणि दुसरी ज्या कोल्हापूरहून बॉयलर कोंबड्यांची वाहतूक करणारी जीप आहे, या दोन्ही गाड्या फसलेल्या होत्या. या दोन्ही गाड्यांमधील जे फसलेले नागरिक होते त्यांना पोलिसांनी या ठिकाणी बाहेर काढलेलं आहे. मात्र वाहतूक पूर्णपणे आता ठप्प झालेली आहे या दोडामार्ग बांदा राज्य दोडामार्ग तिलारी राज्यमार्गावर. दोडामार्ग बांदा राज्यमार्गावर मी आहे आणि ही परिस्थिती आपण पाहू शकतो माझ्या मागे कशा पद्धतीने हे तिलारी नदी जी आहे ती दुथडी भरून या ठिकाणी वाहते. आणि आज पुन्हा एकदा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. दोडामार्ग तालुक्यातील शाळांना सुद्धा प्रशासनाने सुट्टी जाहीर केलेली आहे. एकूणच जर पाहिली ती परिस्थिती तर अंडर कंट्रोल जरी असली तरी जो धोका आहे तो निश्चित संभवतो आहे. त्यामुळे प्रशासन सतर्क झालेलं आहे. नागरिकांनी आवश्यक असेल तरच घराबाहेरून पडावं अशा प्रकारचं आवाहन सुद्धा प्रशासनाने दिलेलं आहे. दोडामार्ग तालुक्यात नदी नाले जे आहेत ते तुडुंब भरून वाहत आहेत. दोडामार्ग तालुक्याला जोडणारा गोवातून येणारा राज्यमार्ग सुद्धा नानोडे येथे पाण्याखाली गेलेला आहे. नानोडा येथील पूल जो आहे या राज्यमार्गावरील तो सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी पूरस्थिती पाहण्यासाठी जी इथली स्थानिक नागरिक आहेत, मणेरीतील ज्या महिला आहेत त्या सुद्धा या ठिकाणी दाखल होत आहेत, कारण या ठिकाणाहून पूर्णपणे पूरस्थिती आपल्याला पाहायला मिळते. तिलारीचं जे रूप आहे, तिलारी कशा पद्धतीने ही दुथडी भरून वाहते हे संपूर्ण चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. ही तिलारी नदी आपण पाहू शकतो, अगदी पात्र ओलांडून या ठिकाणी वाहते आणि जी आजूबाजूला बागायती आहेत ती सुद्धा या ठिकाणी पुराच्या पाण्याखाली गेल्याचं हे चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. आत्ता मी बांदा दोडामार्ग राज्यमार्गावर आहे आणि हा मणेरी पूल आहे. इथून परिस्थिती जी आहे ती हे पाणी संपूर्ण गोवा राज्य जातं आणि गोव्याच्या डिचोली आणि विशेषतः साळ भाग जो आहे त्याला सुद्धा जर ह्या पाण्याची पातळी वाढली तर पुराचा फटका बसतो. नानोड्यामध्ये सध्या हा पुराचा फटका बसलेला आहे. आपण पाहू शकतो ब्रिजवरून, या मोठ्या ब्रिजवरून कशा पद्धतीने पाण्याचा जो वेग आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि संपूर्ण परिस्थिती जी आहे ती सध्या चिंताजनक आहे. नागरिकांनी काळजी घेण्याची आवश्यक आहे. जर पावसाची संततधार कायम राहिली तर निश्चित पूरस्थितीचा फटका बसू शकतो. मात्र यावेळी तिलारी प्रकल्पाने चांगल्या पद्धतीने नियोजन केल्यामुळे आत्ता जुलै अखेर तरी सध्यापर्यंत तिलारीतने पूरस्थिती निर्माण झालेली नाही आहे. मात्र पावसाची संततधार कायम राहिल्यास ही परिस्थिती बदलू शकते. त्यामुळे सगळ्यांनी सावधानता बाळगण्याची अत्यंत आवश्यक आहे. कोकणसाद लाईव्हसाठी संदीप देसाई, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.